सॅलरीड पर्सन असो किंवा मग व्यवसायातून कोणी कमावता पुरुष असो, तर त्याच्या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये आणि एका स्त्रीच्या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये खूप तफावत आहे.
हं.
मग आपण एक एक्झाम्पल घेऊ की गृहिणी आहे, तर तिलाही कुठलं असं स्पेसिफिक तिचं सोर्स ऑफ इन्कम नसतं, म्हणजे कुठून ती कमावत नाही.
हं. सोर्स ऑफ इन्कम नाहीये. हां, बरोबर.
पण तिला बरोबर व्यवस्थित तिच्या जे फायनान्स आहे तो ते तिला मॅनेज करता येतो योग्य पद्धतीने.
बरोबर.
आताच्या ज्या ह्या स्त्रिया आहेत किंवा पूर्वीच्या आपल्या आजी, आई वगैरे पाहतो आपण की घरातल्या छोट्या-छोट्या डब्यांमध्ये पैसे ठेवायचे.
हं, बरोबर. पैसे साठवून ठेवायचे. बरोबर.
हां, याचं उत्तम उदाहरण आपण पाहिलं की नोटबंदीच्या वेळेस कुठून-कुठून पैसे स्त्रियांनी काढले होते कुठल्या-कुठल्या डब्यांमधून.
हां. बरोबर. पैसे काढले स्त्रियांनी. <chuckles> बरोबर. हां.
तर त्यांचं फायनान्शियल प्लॅनिंग हे नक्कीच पुरुषांपेक्षा वेगळं असतं. कारण पुरुषांचं कसं आहे की त्यांना माहिती आहे आपल्याला एवढ्या याच्यामध्ये ही सॅलरी आपल्याला येते आणि आपल्याला हे हे एक्सपेन्सेस होतात.
हां. बरोबर. म्हणजे त्यांचं सॅलरी थोडी फिक्स असते.
त्यानुसार मग एक फिक्स असते आणि एक क्लिअर असते, त्यांना क्लॅरिटी तेवढी असते की आपले गोल्स हे हे आहेत आणि आपलं इन्कम हे हे आहे, आपण त्याच्यामध्ये हे अचीव्ह करू शकतो, असं त्यांना हे असतं.
हां. हं. एवढे पैसे येणार आहेत आणि एवढे खर्च होणार आहे. हं.
पण स्त्रियांचं काय असतं की त्यांना कुठला गोल नसतो, पण अनसर्टन्टीच्या वेळेस त्यांच्याकडे फायनान्स हा रेडी असतो.